बदलापूर शहरात कधी दोस्ती तर कधी संघर्ष असे राजकीय इतिहासात मागे वळून पाहिले तर आमदार किसन कथोरे विरुद्ध शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्यात हे युद्ध सतत सुरू असतं. आता दोन्ही नेते एकमेकांवर सातत्यानं कुरघोडी करताना दिसतात. आता त्यांचे दृष्टिकोन सुद्धा टोकाचे विरोधात असल्याचं दिसून येत आहे. बदलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उद्घाटन प्रसंगी आमदार किसन कथोरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बदलापूर शहराचे नामांतर शिवकालीन बदलापूर करावे अशी मागणी केली. त्यात शहरातून त्यावर जोरदार प्रतिक्रिया उमटल्या. त्यातून आमदार किसन कथोरे हे पुराण काळात वावरत असल्याचं चित्र निर्माण झालं. तर काही दिवसांपूर्वी वामन म्हात्रे यांनी मी आमदार असतो तर बदलापूरचे सिंगापूर केले असते असे वक्तव्य केले. तशा सुविधा निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला असता अशा अर्थाने विधान केलं. त्यातून त्यांनी वामन म्हात्रे यांनी आपण प्रगतिशील आणि आधुनिक काळात कार्यरत आहोत असा संदेश जनतेला दिला. पुन्हा एकदा शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी आमदार किसन कथोरे यांच्यावर ते जुनाट विचारांचे असल्याची टीका करताना त्यांनी कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण शहरात उभारलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानसाधना केंद्र या स्मारकाची तुलना आमदार किसन कथोरे यांनी बदलापूर गावात उभारलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाशी केली. बदलापूरच्या स्मारकात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे होता. मुंबईच्या जवळ असून देखील वर्धासारख्या मागास भागात असल्याप्रमाणे बांधकाम केले अशी टीका वामन म्हात्रे यांनी केली. बदलापूरमधील प्रत्येक आंबेडकर प्रेमी नागरिकांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उभारलेले या बाबासाहेब आंबेडकर ज्ञानसाधना केंद्र या स्मारकाला नक्की भेट द्या, म्हणजे नक्की योग्य स्मारक कसे असावे याची कल्पना सगळ्यांना येईल असे आवाहनसुद्धा वामन म्हात्रे यांनी केलं आहे. एकूणच आमदार किसन कथोरे आणि शिवसेना प्रमुख शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यातील संघर्ष आता चांगलाच शिगेला पोहोचला आहे. आणि आता यातून कोण पुराणमतवादी, कोण आधुनिक विचारसरणीचा यावर आपलं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे चिरंजीव श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी कल्याणला जे स्मारक बांधलं, थोडा टाइम असेल मी व्हिडिओ दाखवली असे, मी तिकडनं कार्यक्रमाला जाऊन आलो. त्या ठिकाणी त्यांनी एक स्मारकामध्ये आवर्जून आपण सर्वांनी कल्याणचं स्मारक जाऊन बघा, एक ज्ञान साधना केंद्र त्या ठिकाणी त्यांनी उभारलेले आहे. त्या ठिकाणी सर्व बाबासाहेबांच्या जीवन परिचयावर सर्व पुस्तकं त्या ठिकाणी ठेवलेले आहेत, डिजिटल कॉम्प्युटराइज माहिती त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि तिथलं कन्स्ट्रक्शन बघा तुम्ही, खरोखरच ते जर स्मारक बघितलं आणि आपलं स्मारक बघितलं तर मला वाटतं आपण कुठेतरी अजून वर्धा बिर्धा या ठिकाणी आहोत, कारण का आपण मुंबईपासून 60-65 किलोमीटरच्या अंतरावर आहोत. तर आपण जगाचा आदर्श ठेवून जी कन्स्ट्रक्शन होतील ती त्या टाईपची केली पाहिजेत असं मला स्वतःला वाटतंय.
1 लाखांपेक्षा अधिक दर्शक संख्या असलेल्या आपले बदलापूर या वृत्तवाहिनीला फॉलो करा.